Nagpur जिल्ह्यासह रामटेक आणि पारशिवनी तालुक्यात झालेल्या जोरदार पावसामुळे धरणाच्या पाणी पातळीत भक्कम वाढ झाली आहे. काल सायंकाळी पाच वाजता तोतलाडोह धरणाचे आठ आणि नवेगाव खैरी पेंच धरणाचे सहा दरवाजे उघडून कन्हान नदी पात्रात पाण्याचा विसर्ग केला जात आहे. त्यामुळे कन्हान नदी पाण्याच्या पातळीत वाढ होण्याची शक्यता वाढल्यानं नदी काठावरील नागरिकांनी सतर्क राहावे असे कडकडीचे आवाहन पेंच पाटबंधारे उपविभाग उपविभागीय अभियंता एन एस सावरकर आणि अजय शेलारे यांनी नागरिकांना केले आहे. Maharashtra T V twenty four news करिता ऋषभ बावनकर, कन्हान.
राज्यातील महायुती सरकारने निवडक व्यावसायिक अभ्यासक्रमांमध्ये प्रवेश घेतलेल्या ओबीसी, एबीसी, विमुक्त जाती आणि भटक्या जाती प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्क प्रतिपूर्ती योजनेसाठी असलेली उत्पन्नाची अट रद्द केली आहे. यामुळे आता पालकांचे आठ लाखांपेक्षा अधिक उत्पन्न असलेल्या विद्यार्थ्यांनाही शैक्षणिक शुल्क प्रतिपूर्ती योजनेचा लाभ घेता येणार आहे. पालकांची वार्षिक उत्पन्नाची अट रद्द करण्यात आल्याने आता केवळ नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र सादर करावे लागणार आहे. महायुतीच्या या क्रांतिकारक निर्णयाचं ओबीसी समाजाकडून मोठ्या प्रमाणात स्वागत करण्यात आलं आहे.